आमदार आनंद पाटील भोंडारकर यांनी घेतला महापालिकेचा आढावा नमस्कार आपलं स्वागत आहे नांदेड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार यांनी महानगरपालिका आयुक्त शासकीय येथे महापालिकेचा आढावा घेतला प्रशासनाला नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये विविध प्रकारच्या समस्या असून त्या सोडविण्याकरता आमदार आनंद पाटील भोंढारकर यांनी सूचना दिल्या कुठल्याही समस्या सोडविण्यासाठी मी कटिबद्ध असून महानगरपालिकेला निधी कमी पडत असल्यास माझ्याकडे प्रस्ताव पाठवा ते शासन स्तरावर पूर्ण करेल तसेच गोदावरी जलशुद्धीकरणाचा प्रश्न हा प्रामुख्याने मी हाती घेतला आहे यासाठी प्रयत्न करणार आहे अशी प्रतिक्रिया यावेळी बोलताना आमदार आनंद पाटील भोंडारकर यांनी दिली पाहूया या, या, या विषयीचा हा वृत्तांत मी आज महानगरपालिका सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यासोबत आयुक्तांना सूचना देऊन मी बैठक या ठिकाणी बोलवली होती आणि त्या बैठकीला सर्व हेडचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आज महापालिकेचा बैठक घेण्याचा उद्देश असा आहे नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने जी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीसाठी काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी आज ते बैठक या ठिकाणी बोलवलेली निवडून आल्याच्यानंतर जनतेच्या जे अपेक्षा असतात ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत त्यांना माहिती आहे की आनंदराव पाटील बोंडारकर हे एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळे जनतेच्या अपेक्षा अधिक या ठिकाणी माझ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वाढलेला आहे त्यासाठी जनतेच्या कामासाठी जे जे करता येईल ते ते करण्याची तयारी या ठिकाणी माझी राहणार आहे म्हणून शहरातले अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने मी आज बैठक या ठिकाणी बोलवली होती त्यामध्ये प्रामुख्यानं शहरामध्ये जे काही ड्रेनेज लाईन असतील पथदिवी असतील शिशी रस्ते असतील जे काही विकासत्मक जे कामं आहेत त्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी मी बैठक बोलवली होती आणि सर्व हेडचे अधिकारी माननीय आयुक्त साहेब या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते अतिशय सविस्तर अशी बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी सविस्तर अशी चर्चाही माझ्यासोबत केलेली आहे त्यांना मी आदेशित केलेलं आहे की पुढच्या काळामध्ये जे काही जनतेच्या समस्या आहेत ते आपण तात्काळ मार्गी लावाव्यात यासाठी मी त्यांना सूचना दिलेली आहेत आणि बरोबर आहे गोदावरी नदी शुद्धीकरणाचा आणि प्रदूषणमुक्त गोदावरी करण्याचा हा माझा अतिशय म मा जिवळ्याचा विषय आहे आपल्या गोदावरी नदी काठावरती शिक्खांची पावनभूमी असलेली दक्षिण काशी आपण ज्याला म्हणतो असा गुरुद्वारा गुरु गोविंद सिंगाची पावनभूमी आपल्या नांदेड आपली आहे आणि बाहेर देशातून देशाबाहेरून देशातून जे काही भक्तजन या ठिकाणी येतात त्यांना त्या ठिकाणी आपण गोदावरीचं तीर्थ म्हणून आपण जे त्या ठिकाणी जल वापरतो अतिशय प्रदूषण असं जल त्या ठिकाणी आहे आपण पायसुद्धा ठेवू शकत नाही अशी परिस्थिती गोदावरी नदीची झालेली आहे त्यासाठी आपण एक मी स्वत आणि आमचे जे काही सहकारी आहेत सगळ्यांनी विडा उचललेला आहे की गोदावरी नदी शुद्धीकरण करणे आणि अतिशय स्वच्छ गोदावरी आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे हे संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि अधिकाऱ्यांनासुद्धा मला शब्द दिलेला आहे की गोदावरी नदीसाठी आपल्याला जे जे करता येईल ते ते आपण पुढच्या काळामध्ये करून गोदावरी नदी प्रदूषणमुक्त गोदावरी नदी हे आपल्याला करायची सोळा डी पी आर जे काही विषय आहेत डी पी आरचे सोळा डी पी आर आहेत त्याच्यासाठी आपण चांगलं काम करू आणि प्रलंबित जे काही घरकुल असतील नवीन मागण्या आहेत नवीन मागणी आहे त्याच्यासाठी आता शासनाने त्याच्यामध्ये फंड उपलब्ध करून दिलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना घरकुलाचा लाभ व्हावा यासाठी आम्ही काम करणार आहोत जे काही मागण्या त्यांच्याकडून येतील शासन स्तरावर आपण ते मागण्या पुढं करण्यासाठी अनुभवी नेते आमचे आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काळामध्ये विधानसभेमध्ये काम करणार आहे आणि त्याचा अनुभवाचा फायदा मला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे या विभागाचे मंत्री आहेत त्यांचा मोठा सहभाग माझ्या मतदारसंघासाठी भरीव निधीसुद्धा त्यांच्याकडून मला मिळणार आहे त्यासाठी नांदेड दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये विकास या ठिकाणी होणार आहे यासाठी ही बैठक त्यांच्याकडून आढावा घेतला की कुठल्या गोष्टी आपल्याकडे कमतरता आहे आणि जे जे गोष्टी कमतरता आहेत ते, ते गोष्टी तुम्ही मला सूचना कराव्यात कळवाव्यात आणि ते मी शासनत राहून ही मागणी करून जनतेचे जे, जे काम आहेत ते आपल्याला प्रामुख्यानं जनतेला न्याय देण्याचं काम त्यांचे काम करण्याचं काम आपण पुढच्या काळामध्ये करणार बऱ्या ठिकाणी शहरामध्ये बंद आहेत जे काही लोकांचा घरकुलाचा विषय आहे त्या सगळ्या विषयावरती चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि लवकरात लवकर <coughs> जे काही विषय शहरामध्ये प्रलंबित आहे स्वच्छतेचा विषय आहे कचऱ्याचा विषय आहे ड्रेनेज लाईनचा विषय आहे गुंटेवारीचा विषय आहे मी गुंटेवारीसाठी सुद्धा बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी माझ्याकडं त्यांच्या विनंती अर्ज माझ्याकडे आलेले आहेत मी त्यांना विनंती केलेली आहे की काही कालावधी त्याच्यामध्ये आपण वाढून दिला पाहिजे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की कालावधीसुद्धा ते वाढून मिळणार आहे अनेक विषयासाठी मी ते बैठक बोलवली होती आणि अतिशय सकारात्मक या ठिकाणी बैठक झालेली आहे पुढच्या काळामध्ये जनतेला कुठलाही त्रास होणार नाही यासाठी अधिकारी आणि मी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काम करणार आहे